नमस्कार माझ्या भावांनो, बहिणींनो, आज आपल्या विहिरीचं काम बंद आहे बरं का. बघा, हे एवढं विहिरीत पाणी आलं या, दिसतंय का तुम्हाला? पोकलेट त्या साईडला उभा आहे, ड्रायव्हर गेल्या तर घरी, काय अडचणीमुळं जरा बंद आहे बघा. काय करणार, सगळंच आपल्या मनासारखं होत नाही हो. आपण किती जरी प्रामाणिक केलं तर लोक आपल्यासारखी नाहीत बघा. लोक म्हणण्यापेक्षा आपली घरातलीच आपल्यासारखी नाहीत. घरातल्यांना वाटतं सगळं मी एकट्यानं करावं आणि नाव त्यांचं लागावं. असं कुठं असतंय का सांगावं? काय तर करण्यासाठी थोडीफार तर मदत केली पाहिजे हो. आणि मी लय विश्वास ठेवतो घरातल्या माणसावर, खरं विश्वास लय ठेवतो, पण काय करणार, माझा स्वभाव मला नडतोय. माझाही हळवेपणा, माझंही मी जी त्यांना जे आधार देतोय ती मला नडतंय. मला असं वाटतं जाऊ द्या, काय नाही जाय संग, मी चांगल्या अंतकरणातनं मी आधार देत असतोय, मदत करत असतोय. जितकं मी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करेन ती सगळा डाव माझ्या अंगलट येतोय. का होतंय का माझंच नशीब फुटकाय, मलाच लोक धार्जिन नाहीत, ही माझी मलाच कळना झालं या. आणि खरंच बरं का, मला लोकच धार्जिन नाहीत बघा. जेवढी जी जवळ येते का माझ्या, तेवढी सगळी मला अशी धोकाच देते. काय माझं माझं चुकतंय का समोरच्या चुकतंय, ही माझी मलाच कळायला भाग नाही. मी लय जीव लावतो, एखाद्याला जीव लावला तर अफाट जीव लावतो, त्याला कळाय पाहिजे. तुला तुम्हाला खरं सांगतो, आज एवढी शेती डेव्हलप होते, हे तुकडी ना तुकडी पाडा काय ते तुम्हाला सांगतो, ह्या शेतीला पाणी होतंय, त्या नवरा बायकोनं नटायला पाहिजे, पण नटत नाहीत, ते विरोध करते ते आणि दुसरंच काय तर मध्ये घोटाळा होतोय. असं करायला नाही पाहिजे. एखादं काम धरलं तर त्या माणसाला आधार द्यायचा असतो या. एकीचं बळ त्यांना नाही माहीत हो. आणि एकीचं बळ त्यांना कधी कळलं माहीत आहे का? ज्यावेळेस खरंच खरंच नरड्याला संकट येईल त्यावेळेस एकीचं बळ कळल बघा. अहो पाणी आहे तर सगळं आहे, कोण कोणाला देत नाही. जे आज माझ्या आईनं हाल बघलं होतं ते आज आपल्यावर नाही. अक्षरशः भांडी घागरी फोडल्या तर घागरी समायकी विहिरीतनं इसा असून सुद्धा लोकांनी घागरी, नाव नाही घ्यायचं आपल्याला कोणाला कोणाचं, पण घागरी अक्षरशः फोडून टाकल्या होत्या फक्त पाण्यासाठी. मग ही घरातल्यासनी कळाय पाहिजे हो. पाठीमागचं ह्यांनी दिवस आठवत नाही. मी जसं पाठीमागचं दिवस आठवतोय का तसे हे दिवस पाठीमागचं आठवत नाहीत. पाठीमागं काय हाल झालेत, हे बायका काल आले ते हो, ह्यांना काय ही 10 वर्षात इथं आलेत, पण ही आज 30-35 वर्ष झालं, आज लहानाचं मोठं सगळं आठवतंय, अगदी पहिलीपासून सगळं आठवतंय. मग ह्याला आबाला एवढं कळायला पाहिजे, जे लहानपणीचा दिवस त्याला आठवायला पाहिजे. तर आपल्या आईवर किती अन्याय केलता, घागरी फुटलेल्या, अक्षरशः एकेकाळी दुष्काळात पाणीसुद्धा भरू दिलं नाही. लोक म्हणायची शेती माझी भिजू दे, पाणी तुम्हाला पाणी दिल्यानं कमी होतं या. पण ही आबाला कळायला पाहिजे. अरे आज जी करतोय ती सगळ्याच्या आपल्या घरासाठी करतोय. मला काय याड लागलं नाही एवढं ही सगळं डेव्हलप करायला आणि हे. अरे मला पण वाटतं रे आबा, पण तुला नाही रे कळत ती. तुला वाटतंय सगळं मी एकट्यानं करावं आणि मी शाबूत राहावं. तसं नसतंय लगा. 2 रुपये तो पण दिलं पाहिजे, आधार दिला पाहिजे. घर बांधलं लागा एवढं मोठं मी, त्याचं पण तू पैसे देणार झालाय. आ अरे गोडी आणती होती तेवढं ह्याच्यातनं होत नाही. तुला कळायला पाहिजे लागा. द्यावा होता आपण भावाचं पैसे 4 रुपये, तू पैसे ठेवतोय, साठवून पैसे ठेवतोय आणि भावाचं पैसे देणं झालाय. आज मसराचा 10-10 20-20 हजार पगार येतोय दुधाचा. मग ह्यातलं मला द्यायला पाहिजे का नाही सांगा? ह्यानं नाही देत. अरे मला ना देऊ दे माय, मी गाठलंय तेवढं तर दिला का माझं? आ का मी गाठलं ही चुकी झाली, पाप केलं मी? आ तो द्यायला पाहिजे का थोडं थोडं का म्हणा माझं द्या पाहिजे महिन्याला 5-10 5-10 हजार करून तर साठवून 1-2 महिन्याचं 20-30 हजार एकदम तो द्याय पाहिजे. तू देणं झालाय. तुला काय वाटतंय सगळं ह्यानं करावं, तू बायकोच्या शिकणं सगळं चालतोय, पण तसं नसतंय राजा लागा. ही आयुष्य परत परत नाही, तुला त्यावेळेस पुन्हा कळेल. आ तुला का काल मला बोलला लागा किती मोठं लागा, मी सुद्धा म्हणलं लागा माझा भाव लय चांगला आहे लागा, आणि मी तुझ्या ह्या आशाला ही बाळतोय. आणि खरं तू तसं बोलतोयच लागा, रिंग बांधू म्हणला, हे करू म्हणला, का बरं असं करत असेल रे? खोटं बोलून मोठं बोलतोय लागा, नुसतं असं करून लागला का? शेवटी तुला एक वेळ <coughs> निलेश भाऊची एवढी गरज लागला ना, लागणार आहे ना, माझ्याशिवाय तुला कोण नसणार आहे, एवढं लक्षात ठेव. तुझा तुझा संसार कर, सुखाचा कर, पर चांगल्या कामात तर मदत कर लागा. मी काय वाईट करतोय, काही करतोय ते मी चुकीच आहे. आ लय वाईट वाटतंय रे खरं, तुला कळायला पाहिजे. अरे ही काल येऊन राहिली तिथं, पण तू पाठीमागचा दिवस आठव, कसं कसं आपलं हाल झालतं. ही वर घेतलाय लागा मी, ह्याचं सुद्धा तू पैसे देत नाही, दिलं नाही तर कधी. आ आता लागा सगळी मसर तुझ्या 2-4 महिने झाले लागा तुझ्या ताब्यात दिली ती. काय किती पैसा शिल्लक राहिलाय तुझ्याकडं, पण तू दिना झालाय. मसराचा पगार निघत्यात, पण तू दिना झालाय ना. तुला कळायला पाहिजे का आबा, दिलं तर हाय. तू आज बायकोचं ऐकून जर तू सोनं हे करशील तर ही शेती एक दिवस असा येणार आहे, पडाक राहणार आहे तुझी, एवढं लक्षात ठेव. मला अक्षरशः बायको देऊ नको म्हणते इसा, तरी पण मी तुला द्यायला तयार आहे, पण तू तुला त्याचा लाभ घेता येणार. हो, आज माझा आज बंद राहील, उद्या बंद राहील, परवा दिवशी काम बंद राहील. मी शेवट काय पण करून का कुठनं बिन जुगाड लावून मी कोणाच्या बिन हातापाया पडून 2 रुपये घेईल पाहुण्या रावळ्या कोण इकडून तकडून, पर हिर करून दाखवीन. पण ते तुला कळायला पाहिजे. पुन्हा म्हणू नको, पुन्हा अजिबात मी तुला बोलू देणार नाही, तुला स्पष्ट सांगतोय. पुन्हा तुला तू भांडणं जरी माझ्या संग केली तरी मी तुला भिजू देणार नाही. तू बटन दाबलं का मी बंद करणार, कारण मला पण जीव आहे, मला पण राग आहे. तुला वाटत असेल असंच घर जसं घेतलं तसं पुन्हा विहीर अजून घ्यायची, लगा सगळं हिथंच ठेवून जायचं आहे लगा. मी असा विचार करतोय, पण तुझं विचार लय बेकार विचार आहेत लगा. तू तेवढ्या पुरताच इमोशनल होतोय, भावाला गोड बोलतोय, पुन्हा अजून धोका देतोय. आ स्वतः तोंडानं म्हणतोय लगा मी मटण खाल्लं नाही, पैसा जतन करून ठेवलाय लगा, दे की लगा रे मग. बरं तुला विहिरीचं नसलं द्यायचं, माझं घराचं तर पैसे दे. पेटू तुला विहिरीत इसा घ्यायचं नसलं तर राहू दे, का कोणावर बळजबरी करण्याचा अधिकार आहे का आपल्याला? पण माझं घराचं तर पैसे दे थोडंफार, तुझ्याकडे आहेत आता पैसे. तो सोन्यासाठी जर माझं पैसा अडकून ठेवत असेल तर ह्यात मजा नाही लागा. खरं लागा जीव तोडून सांगतोय, माझ्याकडे आज पैसा नाही रे, मी मोकळा झालोय पाक. मी आज ही घर परपंचात सगळा पैसा घालून शेती बीती डेव्हलप करून मी सगळा असा पैसा उधळून टाकला र. मला तवा जर कळलं असतं तर आज 5-50 लाखाचा मालक झालो असतो मी. पण ही सगळं गुंतवून टाकलं रे मी. गाडी तुझ्या नावावर केली, शेती सगळी डेव्हलप तुझीच झाली. नेहमी जरी मला आली तर तुझा आयताच फायदा झाला रे त्यात. का हाय एक बुलेट तेवढी माझ्या नाव आहे ना, सगळं तुझ्या नाव आहे. घर आहे तर नेमं झालं. अरे घराच तर ती माझं 2-4 लाख तुझ्या इशाले तेवढं तर दिला लागा. माझा घसा वाळला लागा आबा लागा, तुला सांगून सांगून वाळला लागा माझा आबा. दिला का पैसं, माझं पैसं बुडवू नको. <coughs> लय कष्टातनं केलंय लागा ते सगळं. घराच तर दे, तुला हिरीच नसलं करायचं, मला घराच तर पैसे दे. मला 50,000 तर दे आता, लाख राहू दे पेटू दे, 50 तर दे. 50 मी आलोय शेवट, 50 तर दिला का मला उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत. मला काम चालू करू दे. हे सोपं नाही लागा एवढी यंत्रणा, आणि तुझ्यानं होत नाही रे, तुझ्यानं होणार पिन नाही. तू राहू दे, तुला हिरीत हिस्सा देत पिन नाही आणि घेऊ पिन नको. तुला राम राम ठुकतो, पण माझं घराचं पैसे तर दे बाबा, माझा घसा वाळला.